नमस्कार, मी स्वाती आपल्या सर्वांचे स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आजचा दिवस खूपच म्हणजे असा धावपळीचा गेला. तर आज मला हे पाच सहा ब्लाऊज शिवून तयार करायचे होते. मी त्यांना सांगितले होते की मी देईन म्हणून, आणि देईन म्हणले तर आपण द्यावेच लागतात. असे काही नाही की त्या म्हणल्या असत्या मला आत्ताच लागतायत, पण मी म्हणले होते देणार आहे शिवून, तुम्हाला देते या या दिवशी. मग कसं आहे, मी इकडे जरा आडबाजूला राहते ना, त्यामुळे मग सारखं घरी येण्यासाठीही कंटाळा करतात. हा बघा, छत्तीस इंच चेस्टचा ब्लाऊज होता, कटोरीच होता हा पण. आणि ह्याला मी बाहीला असा छोटासा पफ दिलेला आहे. साडे साडेआठ इंचाची बाही आहे ही. छोटासा पफ त्या म्हणजे असं मीडियम एजच्या आहेत ना, त्यामुळे मग त्यांना छोटासाच पफ दिला. मागून गोल्डन कलरची गोल गळा काढून लेस लावलेली आहे. हा एक ब्लाऊज, असे त्यांचे जवळपास पाच ते सहा ब्लाऊज होते माझ्याकडे शिवायला. हे पूर्ण जे ब्लाऊज पुढे तुम्हाला दिसत आहेत ना, हे त्यांचेच ब्लाऊज आहेत. त्या आज आल्या पण होत्या आणि त्यांनी हे ब्लाऊज घालून पण पाहिले, त्यांना खूपच छान बसले. त्यांनी माझे थोडेफार असे कौतुकही केले की मस्त शिवलेत म्हणून, खूप छान बसले. तरी देखील मी त्यांना असे म्हणले की तुम्ही निवांतमध्ये परत एकदा ट्राय करून पहा, काय वाटले तर घेऊन या, कमी जास्त काय तुम्हाला जर वाटत असेल तर आपण करू. पण त्यांनी घातले तर त्यांना खूपच छान बसले होते. मला नाही वाटत की काही करावे लागेल परत म्हणून त्यांना. हा पण बघा, हा पण असा छोटासाच फुगा असलेला, ह्याची पण अशी बाही शिवलेली आहे. कटोरीच म्हणजे त्यांचे हे जेवढे पाच पाच सहा ब्लाऊज होते ना, ते सगळे कटोरीच होते. आणि हे सगळे पण ब्लाऊज मी एका दिवसात शिवून काढले. आणि म्हणजे कसं असतं ना, बायकांना ब्लाऊज देखील शिवायचे असतात, घरातली ही बाकीची सर्व कामे करायची असतात. आणि मुलांना देखील आज गोकुळाष्टमीची सुट्टी होती ना, त्यामुळे मग काय झाले ना, सकाळी त्यांचे जेवण, त्यांचं आवरायचं, चहा पाणी हे देखील काम आज आवरले. डबे असले की मग माणूस कसं त्या नादाने लवकर उठते आणि मग त्यामुळे सगळेच कामे आटोपतात. पण आज मुलेही उशिरा उठली, त्यामुळे मग जरा बाकीच्याही कामाला वेळ होत होता. पण त्यातून देखील मी वेळ काढून हे ब्लाऊज पूर्ण केले. जवळपास मी सकाळी साडेनऊ ते दहा वाजता म्हणजे मुलांचं सर्व आवरून, घरातील सर्व बाकीचे कामे करून साडेनऊ ते दहाच्या दरम्यान मी मशीनवर बसले असेन. ते सगळी ब्लाउजे मी ही जी ब्लाऊज आहेत हे जवळपास सहा वाजेपर्यंत मी पूर्ण केले उठत बसत. अशा पद्धतीने मी ही आहे जी आज ऑर्डर ती पूर्ण केली. मुलं शाळेत गेली की मग आपणही जरा निवांत होतो, पण मुले घरी असली की त्यांच्याकडेही सारखे लक्ष जाते. हा जो आहे हा दुसराच मुलीचा ब्लाऊज होता. हा परवा दिवशी मी शिवला होता, पण हा व्हिडिओमध्ये मी घेतला नव्हता, तो मी तुम्हाला दाखवते. हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे.
याला देखील मी असा छोटासाच फुगा दिलेला आहे. आणि ही जी बॉर्डर दिसते आहे मी पाठीच्या भागाला देखील लावलेली आहे आणि बाहीला देखील लावलेली आहे. म्हणजे तीस इंचाचे माप छोटे होते हे, त्यामुळे ती जी बॉर्डर आहे ती मला पाठीला देखील पुरली आणि बाहीला देखील पुरली. आणि जी लेस होती बघा ती बॉर्डरची आता नवीन पद्धत जी आलेली आहे लेस लावण्याची, ती लेस देखील बाहीला लावली. पूर्ण साडीला अशा पद्धतीने लेस आलेली होती. आणि मग थोडीशी शिल्लक राहत होती ना दंडघेर तिचे छोटे असल्यामुळे ती मी अशी लटकनांना लावून टाकली. तर अशा पद्धतीने मी आज मला जेवढे ब्लाऊज द्यायचे होते ती ऑर्डर पूर्ण केली. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.